नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण एक रानभाजी बनवणार आहोत जी तुम्ही देखील बघितली असेल. अगदी कुठेही आपल्याला ही भाजी बघावयास मिळते. पावसाच्या सुरुवातीलाच 8 ते 15 दिवस ही भाजी आपल्याला सगळीकडे उपलब्ध होऊ शकते. यालाच आपण तरोटा किंवा टाकळा असं म्हणतात. तुमच्या भागात कदाचित याला दुसरेही नाव असेल. या तरोट्याची आपल्याला अगदी कोवळी पानं घ्यायची आहेत भाजीसाठी. मी इथे सर्व पानं अगदी कोवळी कोवळी घेतलेली आहेत. स्वच्छ निवडून घ्यायचं आहे आपल्याला या ठिकाणी. ही भाजी आपण 3 ते 4 पाण्यामध्ये अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. रानभाज्या म्हटल्या तर नक्कीच त्या पौष्टिक असतात आणि वर्षातून आपल्याला त्या ठराविक काळात खायला मिळतात, त्यामुळे आपण त्या आवर्जून खायला हव्यात. 2-3 वेळेस धुवून घेतल्यानंतर या ठिकाणी आपण कढईमध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिट उकळून घ्यायची आहे. उकळल्यानंतर बघा तिचा रंग बदललेला आहे. या भाजीला विशिष्ट असा एक वास असतो, तो उकळून घेतल्यामुळे नाहीसा होतो. 8-10 मिनिटांनंतर भाजी आपण एका चाळणीवर निथरून घेणार आहोत. भाजी काढून घेतलेली आहे या ठिकाणी मी. यातील पाणी आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे आपण निथरून घेऊ. भाजी अजून गरम आहे. बघू शकता पाणी किती पिवळसर असं निघालेलं आहे यातून. हलकंसं थंड झाल्यानंतर भाजी आपण हलक्या हाताने पिळून घ्यायची आहे आणि त्यातील उरलेला पाण्याचा अंश देखील काढून टाकायचा आहे. भाजी चांगल्या प्रकारे पिळून एका डिशमध्ये सर्व पानं मोकळी करून घ्यायची आहेत आपल्याला.
फोडणीसाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. 10 ते 12 लसणाच्या बारीक केलेल्या पाकळ्या, 2 मोठे बारीक चिरलेले कांदे. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जसं की मी नेहमी म्हणते की रानभाजी म्हटल्यावर त्यामध्ये मसाल्यांचा जो वापर आहे तो आपल्याला कमी करायचा आहे, की जेणेकरून भाजीचा जो मेन स्वाद आहे तो आपल्याला घेता येतो. पाव चमचा हळद घालायची आहे. चवीप्रमाणे लाल तिखट. तेलामध्ये चांगलं लाल तिखट आपण भाजून घेऊ. यामध्ये आता आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे आणि चांगली एकजीव करायची आहे. चवीप्रमाणे मीठ. अगदी झटपट भाज्या होतात आणि तरोट्याची किंवा टाकळ्याची ही जी भाजी आहे ती खूपच पौष्टिक आहे आणि वर्षातून आपल्याला ठराविक काळात ती खायला मिळते, त्यामुळे ती आपण नक्कीच बनवा आणि खा. तुम्हाला कशी वाटली हे देखील मला सांगा. मीठ टाकल्यानंतर पुन्हा अगदी कमी गॅसवर 3 ते 4 मिनिट भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. आणि अशी ही आपली तरोट्याची किंवा टाकळ्याची भाजी तयार आहे. तुम्ही देखील अशी भाजी करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.